तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात तन्वीपासून होते. ती साक्षीला भेटायला निघतेच तोपर्यंत अश्विन येतो व विचारतो, कुठे चाललीस? त्यावर तन्वी नेहमीप्रमाणे खोटं बोलत आईकडे चालली आहे असे बोलते. तर अश्विन सोडतो बोलतो, पण तन्वीला साक्षीला भेटायचं असतं म्हणून ती अश्विनसोबत जायला नकार देते. मग हॉलमध्ये कल्पना तन्वीला म्हणते की काय कुठे बाहेर चालली आहेस का? त्यावर तन्वी उद्धट उत्तर देते. हे ऐकून पूर्णा या तन्वीवर ओरडते. त्यानंतर तन्वी घराबाहेर पडते. तिकडे मग तन्वी साक्षी व महिपतला अर्जुन, सायली व चैतन्य हे साक्षीबद्दलच बोलत होते हे मी स्वतः कानाने ऐकले आहे असे सांगते. तर दुसरीकडे सायली वेश बदलून साक्षीच्या घरी जाते. इकडे साक्षी व महिपत तन्वीवर ओरडतात व मग महिपत तिथून निघून जातो. मग साक्षीच्या घराची बेल वाजते. बाहेर सायली वेश बदलून होम ब्युटी सर्व्हिसेससाठी आलेली असते. मग साक्षी तिला एका रूममध्ये जायला सांगते. तिथे ट्रीटमेंट करू असं म्हणते. मग नंतर तन्वी साक्षीला म्हणते की मी पण ब्युटी ट्रीटमेंट करते. तोपर्यंत अश्विनचा फोन येतो व तन्वीला घरी सोबत जाण्यासाठी विचारतो. मग तन्वी तिथून निघते. बाहेर अर्जुन सायली कधी साक्षीच्या घरातून बाहेर येते याची वाट बघत असतो. तर साक्षीच्या घरात ब्युटी सर्व्हिसवाली म्हणजेच सायली साक्षीला तिच्या गळ्यात ज्वेलरी काढून रिलॅक्स बसायला सांगते व पाहत असते की तो अर्धा ज्वेलरीचा पेटंट दिसतो का ते. पण बाहेर वाट पाहत थांबलेला अर्जुन मात्र सायलीला बाहेर येण्यास उशीर होत आहे हे बघून खूप अस्वस्थ होतो. तर आतमध्ये सायली तो ज्वेलरीचा अर्धा पेटंट दिसत नसल्यामुळे अस्वस्थ होते असे दाखवलेले आहे. व या मालिकेचा आजचा भाग इथेच संपतो. तर मित्रांनो, आपण पुढील भागात पाहणार आहोत की सायलीला त्या ज्वेलरीचा अर्धा पेटंट सापडणार का? तर भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.